अ, धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली. सदर प्रकार हा फार अ, निंदनीय आहे. हा यांचा जो मास्टर माइंड आहे, ज्यांनी याला करायला लावलं, या त्या त्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
So the culprit should be just uh, take a, we should take a strict action against all these people.
Twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की कोल्हापूर येथील विशालगड अ, या ठिकाणी जी घटना घडली, गजापूर गावामध्ये ज्या पद्धतीने मशिदीवर हल्ले करण्यात आले, त्याचा त्याचे अ, पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना आपल्याला दिसतात. आता सध्या अहमदनगरमधील अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आहोत. इथं काही नागरिकांनी अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की विशालगड अ, प्रकरणातील जे काही आरोपी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. तर काय सांगाल, कशा पद्धतीने हे निवेदन देण्यात आलं, काय आपल्या मागण्या आहेत?
मी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक. मी या ठिकाणी आमच्या मित्रांसोबत एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. इथे जे चौदा जुलै रोजी विशालगड गजापूर गावामध्ये जे अतिक्रमणाच्या नावाखाली लोकांचे, गोरगरिबांचे घराची नासधूस, तोडफोड तसेच अ, धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली. सदर प्रकार हा फार अ, निंदनीय आहे. हा प्रकार जो झाला, या प्रकारामध्ये जे अ, तोडफोड करणारे आरोपी आहे, यांना मोक्का अंतर्गत कारवाई करावी. तसेच यांचा जो मास्टर माइंड आहे, ज्यांनी याला करायला लावलं, या त्या त्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. तसेच अशी घटना भविष्यात पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही एक निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो व अहमदनगरच्या उप जिल्हाधिकारी यांना आम्ही हे सदर निवेदन दिलेलं आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की उपजिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. काय अधिक माहिती द्याल, अ, कशा पद्धतीने अ, या सगळ्या घटनेकडे तुम्ही पाहताय की युवक म्हणून?
सो ये आने वाली जनरेशन को है ना, ये गलत मैसेज जा रहा है. ये जो पास्ट में हो गया था वो टाइमिंग में गवर्नमेंट इतना स्ट्रिक्ट नहीं था, लेकिन अभी कैसा हो रहा है, अभी यूथ को पढ़ाई की ज़रूरत है, आगे एजुकेशन की ज़रूरत है, लेकिन ये क्या हो रहा है, बेरोजगारी बढ़ने से इनको माइंड सेट ऐसा हो रहा है कि अपने को काम नहीं है, थोड़े पैसे के लिए कुछ भी करना है. तो वो क्या कर रहे हैं, एक स्पेशली एक एक इस रिलीजन को टारगेट करके मतलब वो प्रोसेस क्या करा रहे हैं कि अपने को काम नहीं है, कुछ पैसे के लिए मतलब कुछ काम करे. अब अतिक्रमण का जो जो लुकआउट था, जैसे आप भी जानते हैं, हम भी जानते हैं, सरकारी काम है ये, तो इसमें प्रशासन ध्यान देगा, इसमें पालिका ध्यान देगी. अब ये क्या कर रहे हैं, रिलीजियस प्लेस पे जाके डायरेक्ट अतिक्रमण करे, जो जिसको नॉलेज भी नहीं हो चीज़ का, जिसको पता भी नहीं एग्जैक्टली यहाँ पे क्या इशू था, किसका था, और जबकि वो चार किलोमीटर दूर है वहाँ से, वो जो लोकेशन बताया उससे चार किलोमीटर दूर है, तो इसकी किस माहिती नहीं होने के बाद में डायरेक्टली वहाँ पे धार्मिक प्लेस तोड़े तोड़े, लेकिन वहाँ पे पब्लिक थी, लेडीज थी, बच्चे लोग थे, तो उनको भी उन्होंने ये हर्ट किया उसमें. तो हमारा
As a educated youth, how do you look at all this?
So the culprit should be just uh, take a, we should take a strict action against all these people, because the thing is that they are just taking us in, uh, just taking for taking us in granted, because that the thing is we are not doing any kind of uh, action, we are not giving any kind of application. So we are just expecting the uh, uh, government people to just take a strict action against this and uh, investigate in from the ground level.
अ, जसं की आपण या ठिकाणी पाहतोय की विशालगड प्रकरणात अ, स- अ, जे काही घडलं ते नि- निश्चितच निंदनीय होतं, अशा भावना या ठिकाणी अ, समाजातील प्रत्येक घटक व्यक्त करताना दिसतोय. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.